नमस्कार, my life yoga and वेलनेसमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण चक्रा विज्ञानामधील जे सहावं चक्र आहे, ज्याचं नाव आहे आज्ञाचक्र, याच्याविषयी माहिती पाहिलेली आहे. आज आपण सगळ्यात शेवटचं चक्र, ज्याचं नाव आहे सहस्रार चक्र, या चक्राविषयी माहिती पाहणार आहोत. जास्तीचा वेळ न लावता लगेच सुरू करूया. सहस्रार चक्र, याचं जे तत्व आहे ते तत्व विवेक आहे. याचा रंग आहे पूर्ण चंद्राच्या शुभ्र प्रकाशासारखा आहे. याचा जो मंत्र आहे तो कुठलाही मंत्र या ठिकाणी आपल्याला सांगितलेला नाही. याचं स्थान आहे crown head of the crown of the head, म्हणजे डोक्याच्या वरचा भाग इथं इथं असं या ठिकाणी याचं स्थान आहे, ज्याला आपण मुकुट म्हणतो. आपण पूर्वीचे ऋषीमुनी किंवा राजे महाराजे बोलले त्यांचं इथं असं मुकुट असतो, किंवा मंदिराला पण आपण वर कळस असतो. तर ते शेवटचं जे मुकुट असतो, क्राऊन ऑफ the head असतं, हे स्थान सहस्रार चक्राचं आहे. याचं जे प्रतीक आहे सहस्र दल असणारं कमल आहे, पण हे कमल अधोमुखी आहे, ऊर्ध्वमुखी नाही. वरच्या बाजूनं असं खाली याच्या ज्या पाकळ्या आहेत हे खालच्या बाजूनं किंवा खालच्या दिशेनं आहेत. या प्रत्येक हे सहस्र दल जे आहे याच्यामध्ये वीस घेरे किंवा वीस वेढे आहेत किंवा स्तर आहेत, आणि या प्रत्येक स्तरामध्ये पन्नास पाकळ्या किंवा पन्नास दलं आहेत. आणि हे चक्र संपूर्ण शक्तीचं केंद्रस्थान आहे, आध्यात्मिक ऊर्जेचं प्रतीक आहे. या सर्व या चक्रामध्ये सर्व महाशक्ती विराजमान आहेत. याचं तत्व जे सांगितले ते विसर्ग आहे. याचं यंत्र शुभ्र रंगाचा पूर्ण चंद्र आहे. याच्यामध्ये जे ग्रंथी आहे बघा, पिनियल ग्लँड, या पिन पिनियल ग्लँडमध्ये काय होतं, मेलोटोनिन नावाचं हार्मोन आहे, ते स्त्रवतं आणि रात्र झाली की आपलं शरीर थकतं दिवसभर काम केल्यामुळं. त्याचबरोबर जेवणानंतर पण थोडी आपल्याला सुस्ती येते.
आणि त्यावेळेस ही ग्रंथी जी आहे किंवा पिनियल ग्लँड आहे ती कार्यान्वित होते, ॲक्टिव्ह होते आणि माणसाला झोप येऊ लागते. म्हणजे ज्यांना झोपेचा प्रॉब्लेम आहे किंवा निद्रेचा प्रॉब्लेम आहे, निद्रानाश ज्यांचा हा विकार ज्यांना जडलेला आहे त्यांच्यासाठी नॅचरल मेडिसिन आहे हे. झोपेची नैसर्गिक गोळी म्हणजे मेलोटोनिन हार्मोन आहे. शरीरात हे गरजेनुसार स्त्रवते आणि झोप पूर्ण झाल्यानंतर आपलं शरीर ताजंतवानं होतं, फ्रेश होतं आणि मग मेलेटोनिन नावाचं जे हार्मोन आहे, स्त्राव आहे, तो स्त्रवण्याचं थांबतं आणि मग आपण जागवतो किंवा आपल्याला जाग येते. या पिनियल ग्लँडमध्ये किंवा पिनियल ग्रंथीमध्ये जर बिघाड झाला तर आपणाला निद्रानाश हा विकार जडतो. तर याचा प्रभाव कुठं आहे बघा, डोक्याचा वरचा भाग इथं, त्याचबरोबर कानाची वरची बाजू आणि त्याची मध्यरेषा आहे बरोबर अशी, मस्तिष्क, तंत्रिका तंत्र ज्याला आपण नर्वस सिस्टम म्हणतो आणि पिनियल ग्लँड यावर नियंत्रण ठेवण्याचं काम सहस्रार चक्र करत असते. आता सहस्रार चक्र जे आहे याचं जर संतुलन झालं किंवा बॅलन्स झालं तर या संतुलनामुळे किंवा या चक्राच्या ॲक्टिवेशनमुळे, सक्रियतेमुळं आपणाला जो साधक आहे, योग साधक, त्याला संप्रज्ञात समाधी अवस्था प्राप्त होते. त्याचबरोबर योगाच्या व्याख्येमध्येच आपल्याला सांगितलेलं आहे की चित्तवृत्तींचा निरोध म्हणजे योग होय. आणि मग आपल्या चित्तांच्या चित्ताच्या सर्व प्रकारच्या वृत्ती यांचा निरोध म्हणजे नाहीशा होतात आणि याचा लय होतो आणि आपणाला किंवा साधकाला निर्विकल्प, निराकार आणि निर्विकार समाधी अवस्था प्राप्त होते. सहज समाधी मेडिटेशन आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये शिकवलं जातं ते ते सहज समाधी ध्यान किंवा त्या ध्यानाची अवस्था प्राप्त होते. साधकाला त्या ठिकाणी दिव्य ज्ञानाची अनुभूती होते, ज्याला आपण इंट्युशन म्हणतो. काल बघितलं आपण जो आज्ञा चक्र आहे आपलं, तर त्याच्यामध्ये ज्यात अनंत ज्ञान, अनंत दर्शन, असीम सुख आणि असीम शक्ती, आत्मानंद याची प्राप्ती होते, याची अनुभूती येते. म्हणजे इथं आपलं आज्ञाचक्र झाल्यानंतर परत आपणाला इथं आपण बघितलं की इडा, पिंगला आणि सुषुम्ना या तिन्ही नाड्या इथं एकत्र येतात. इथं एकत्र आल्यानंतर परत आपल्याला काहीच करायची गरज नसते. या वरच्या या चक्रासाठी काहीही करण्याची गरज नाही. त्या ठिकाणी आपण अतिशय शांत आणि अतिशय स्थिर एकाग्र होत असतोय आणि त्यामुळं आपलं सहस्रार चक्र विकसित होतं, जागृत होतं, बॅलन्स होतं. आणि हे चक्र जागृत झाल्यामुळं आत्ता सांगितल्याप्रमाणे साधकाला संप्रज्ञात समाधीची अवस्था प्राप्त होते, चित्तवृत्तींचा निरोध होत्या, सगळ्या वृत्ती लय लोप पावतात, लय पावतात आणि मग निर्विकल्प, निराकार आणि निर्विकार समाधी अवस्था, सहज समाधी अवस्था साधकाला प्राप्त होते. आणि याचं जर असंतुलन झालं, इम्बॅलन्स झालं हे चक्र, तर अनेक विकार आपणाला होतात. व्यक्त्या साधकाला किंवा व्यक्तीला शारीरिक आणि मानसिक अवस्थेचं भान राहत नाही, ज्ञान राहत नाही. व्यक्ती किंवा साधक अस्वस्थ होतो, त्याला भीतीची भावना, अविश्वास, अध्यात्मावर किंवा भक्तीवर अविश्वास, अंधश्रद्धा त्याच्यामध्ये निर्माण होईल, प्रेरणेची कमतरता निर्माण होईल, भौतिकवाद आणि चंगळवादाची भावना त्याच्यामध्ये वाढीस लागेल लागेल. आणि भौतिकवाद, चंगळवादामुळं काय काय होतं ते आपण मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, आपण सगळेजण खूप ज्ञानी आहात. याच्यासाठी आसनं कुठली करायची आहेत तर बॅलन्स करणारे आसनं याच्यासाठी सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण बॅलन्सचे आसनं बघितलं, वृक्षासन, ताडासन, त्याचबरोबर शरीरात जागरूकता निर्माण करणारं नटराजासन आणि योग मुद्रा ही आसनं सांगितलेली आहेत, मुद्रा सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर माणसाच्या जीवनामध्ये अनेक चढ उतार असतात, कधी सुख, कधी दुःख, कधी आनंद, या सगळ्या भावना म्हणजे चांगले दिवस येतात, वाईट दिवस येतात आणि या हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. आणि योग, प्राणायाम, ध्यान, धारणा म्हणजे अष्टांग योगाचं जर आपण पालन केलं, त्याच्यामध्ये आहार, विहार, आचार, विचार, उच्चार या सगळ्यांचं जर पालन केलं, याचा नियमित सराव केला, त्याचबरोबर गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जर आपण या सगळ्या गोष्टींचा सराव केला तर आपलं जीवन निरोगी, निरामय, सुखी आणि समृद्ध बनू शकतंय. आणि मग याच्या पलीकडे आपल्याला काय पाहिजे जीवनामध्ये? आपल्या सगळ्या जीवनाचा उद्देश काय आहे माणसाच्या जीवनाचा? मोक्षप्राप्ती. मोक्षप्राप्ती म्हणजे काय होणार आहे? आपण काय होतं मोक्ष म्हणजे? ज्या ठिकाणी आपले सगळे दुःख, सगळ्या वेदना, सगळ्या चिंता, सगळे कष्ट संपून जातात आणि आपण आनंदी होतो. कशाची गरज भासत नाही आपणाला, कशाची आवश्यकता नसते, काही करत नाही आपण आणि आपण अतिशय म्हणजे ज्ञानाची प्राप्ती होते. बोधी म्हणतो आपण ज्यांना, बोधिसत्व, गौतम बुद्धांना बोधिसत्व म्हटलं. संप्रज्ञात समाधी, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला, या सगळ्या गोष्टी, सर्व विभूती, या सगळ्या ज्ञान आपल्याला प्राप्त होतं आणि याच्या पलीकडे काहीच नाहीये. म्हणजे त्या त्या क्षणाला आपण आनंदी राहणं हा आहे मोक्ष. हे आहे समाधी अवस्था, ही आपली आत्मानंदाची अवस्था आहे. सर्व ज्ञान प्राप्त झाल्यानंतर आपल्याला काही प्राप्त करण्याची आवश्यकता नसते, कशाचीच गरज भासत नाही. मग सुख दुःख सम आधी समाधी म्हणजे काय? सगळ्या घटनांच्याकडे, सगळ्या गोष्टींच्याकडे समान दृष्टिकोनानं बघण्याची आपली वृत्ती, आणि मग चित्तवृत्तींचा विरोध निरोध होईल. निर्विकल्प निराकार आनंदाची अनुभूती आपणाला येईल, ज्ञान प्राप्त होईल, अनंत असीम दर्शन आपणाला होईल. आणि आपल्या जीवनाचं ध्येय जे आहे मोक्ष, ती मोक्षाची अवस्था आपणाला प्राप्त होईल. मित्रांनो, अतिशय सुंदर असा व्हिडिओ बनलेला आहे. चक्रा विज्ञानामधील सर्वात शेवटचं जे चक्र आहे हे आपण सिरीज सुरू केली होती. पहिलं मूलाधार चक्र, त्याच्यानंतर स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्धी, आज्ञा आज्ञाचक्र किंवा आज्ञाचक्र आणि इथं सहस्रार चक्र. ह्या सर्व चक्रांचा बॅलन्स होणं गरजेचं आहे आणि सर्व चक्र हे इथं जागृत झालं, सर्व चक्राची एनर्जी आपल्याला आपोआप मिळणार आहे. मग मूलाधार चक्रापासून आपण ऊर्ध्व दिशेनं, वरच्या वरच्या दिशेने जायचं आणि इथं एनर्जी आपल्याला प्राप्त झाली. आपण बघितलं ही सहस्रार जे चक्र आहे त्याचं प्रतीक आहे, ते उलटं आहे कमळ, ते एनर्जी आपल्याला वरच्या दिशेनं खाली येत असते, म्हणजे संपूर्ण शरीराला आपल्या ही ऊर्जा प्राप्त होत असते आणि आपण आपली कामं अतिशय चांगल्या पद्धतीनं करू शकतोय.
अतिशय सुंदर व्हिडिओ बनलेला आहे. हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवणं गरजेचं आहे अशा सर्वांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकताय, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये मी दुरुस्ती करू शकेन. त्याचबरोबर आपण माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. धन्यवाद. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जय हिंद.